ग्रामपंचायत चरई हद्दीतील रेडेखाचर व सोनारवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. येथील ग्रामस्थ मागील अनेक वर्षांपासून या रस्त्याच्या नूतनीकरणाची मागणी करीत होते. नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये चरई ग्रामपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकला आणि अनेक वर्ष रखडलेल्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी युवासेना कोकण विभाग सचिव विकास शेठ गोगावले व दक्षिण रायगड जिल्हा सह संपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना नुकत्याच पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल मतदारांचे आभार मानले. येणाऱ्या काळात चरई ग्रामपंचायतीतील उर्वरित विकास कामांसाठी निधीची कमतरता भासू देणार नसल्याचे देखील आश्वासित केले. यावेळी कार्यक्रमाला युवासेना कोकण विभाग सचिव विकास सेठ गोगावले, माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, ग्राहक संरक्षण लक्ष तालुका अध्यक्ष अनिल दळवी, शहर प्रमुख सुरेश पवार, यशवंत कासार, नगरसेवक सिद्धेश शेठ, नगरसेवक विनायक दीक्षित, निलेश कंक, राकेश कदम आदी मान्यवर यांच्यासह सरपंच, उपसरपंच, सदस्य, ज्येष्ठ शिवसैनिक, युवा सैनिक, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज शिवसेना पक्षाच्या वतीने माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांनी महाराष्ट्र सरकारच्या बजेटमधून चरई सोनारवाडी आणि चरई रेडेखाचर या रस्त्याला मागच्या बजेटमध्ये चाळीस लाख रुपये मंजूर केले. गेल्या अनेक वर्ष हा रस्ता रखडला होता, दोन्ही रस्ते, आणि म्हणून याचं कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी आमदार साहेब नागपूरला अधिवेशनामध्ये आहेत, विकास शेठ गोगावले आणि आमचे सगळे पदाधिकारी, सगळ्यांच्या साक्षीने जो शब्द आम्ही या ठिकाणी लोकांना दिला होता त्या शब्दाची पूर्तता भूमिपूजन करून या ठिकाणी आम्ही केलेली आहे. एक चांगल्या प्रकारे काम या चरई ग्रामपंचायतीत होणार आहे. मी प्रथम महिन्यापूर्वीच या ग्रामपंचायतीची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये शंभर टक्के सत्ता सरपंच, उपसरपंच आणि साथी सदस्य हे शिवसेना पक्षाला ग्रामस्थांनी दिले, मोठ्या भरघोस मताने दिले. त्यामुळे त्या सगळ्या मतदारांचं या ठिकाणी पक्षाच्या वतीने मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि या ग्रामपंचायतीमध्ये पाण्याची योजना आपण करतो आहे, जवळजवळ त्या पूर्ण झालेल्या आहेत. वडाच्या कुंडची पाण्याची योजना पूर्ण झाली. हा जो रस्ता आहे, हा रस्ता करत असताना आमच्यामध्ये प्लॅन आहे की याच्या नदीच्या पलीकडे नगरपंचायत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये इथली बरीचशी मंडळी पोलादपूर शहरामध्ये रोजगारासाठी जातात.
आपला जो सावित्री नदीचा पूल आहे तो चरईला जोडतो, हा त्या पुलासाठी आम्ही नगरोत्थानमधून माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे ते खातं आहे, त्या खात्यातून येणाऱ्या काळामध्ये वीस कोटी रुपये खर्च करून एक चांगल्या प्रकारचा जो लोहारमाल तुरंब्याचा पूल आहे या धर्तीवरती तो पूल बांधायचा आहे, कारण ह्या पुलाला धोका आहे. या पुलाचं पाणी बॅक पाणी शहरामध्ये जातं. त्याच्यानंतर शहराच्या त्या साईडला आणि या साईडला दोन्ही साईडला वॉल बांधून चांगल्या प्रकारच्या नदीमध्ये चांगल्या कारंजा, एखादं जसं आम्ही आता काल नागपूरला बघितलं, स्वच्छ आणि सुंदर असं नागपूर बनवलं, तशा प्रकारे पोलादपूर शहर या ठिकाणी बनवायचं. त्याच्या बाजूला असणारी ही ग्रामपंचायत आहे. परंतु माननीय आमदार साहेबांनी तुम्ही जे आम्हाला दिलेला जो या ठिकाणी ग्रामपंचायत आहे त्याच्या मोबदल्यामध्ये सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. मग आमच्या आदिवासींची घरकुलं असतील, तुमची घरकुलची बऱ्याच लोकांची घरकुलं रखडलेली आहेत ती असतील, वेगवेगळ्या घटकांना आमच्या बौद्धवाडीच्या मंडळींचा रस्ता आहे, बुद्धविहार आहे, चरई कासरवाडीला रस्ता तर मंजूर झालेला आहे. आत्ताही आत्ताही पुन्हा आम्ही काल बजेटला मंजूर केला. चरई ते वांद्रेकोंड वांद्रेकोंड हा रस्ता मंजूर झालेला आहे.
बांद्रे कोण?
आमची सुतार समाजाचा सभागृह आहे, जी जी आम्ही आमच्या मुस्लिम बांधवांचा संरक्षण भिंत आहे, तुमच्या गावदेवी मंदिराचा सानेचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न येणाऱ्या काळामध्ये सोडवण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.